नमस्कार मंडळी स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे रविवार पंधरा फेब्रुवारी आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो आणि आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खास करून विशेष असं अनन्य साधारण महत्व आहे हा सण अत्यंत पवित्र असून शुभ देखील आहे या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला देवादी देव महादेव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले होते असं देखील म्हटलं जातं महाशिवरात्रीला जो कोणी देवादी देव महादेवांची विधिवत पूजा करतो आराधना करतो शंकराचा अभिषेक करतो व्रत करतो त्याच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि माता पार्वती देवींचा कृपा आशीर्वाद अखंड मिळत असतो आता शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जे हा चंद्र कमकुवत अवस्थेत होता म्हणून शंकराने त्याला आपल्या डो डोक्यावरती धारण केलं होतं त्यामुळे भगवान शंकराची नेहमी पूजा उपासना आराधना केल्याने कुंडलीतील चंद्रदोष हा दूर होतो या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे अधिक पटीने पृथ्वीवरती जास्त प्रमाणात जागृत असते त्यामुळे या काळात आपण केलेल्या सेवा उपाय जे आहेत तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात त्यामुळे उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरी देखील चालेल परंतु आपल्याला घरात या झाडाचं एक फळ आणायचं आहे एक फळ म्हणजे साक्षात महादेव प्रसन्न होती आणि फक्त चोवीस तासात तुम्हाला घरामध्ये बाजूनी पैसा यायला सुरुवात होईल आणि घरातील जी काही गरिबी दुःख दारिद्र्य आहे दोष आहे तर ते नष्ट होऊन जातील तर असं कोणतं फळ आहे आपल्याला घरात ते आणायचं आहे आता त्या फळाचं काय करायचं आहे आणि कुठे आपल्याला ते ठेवायचं आहे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ओम नम शिवाय किंवा हर हर महादेव असे नक्की लिहा तसेच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता कारण आपल्या हिंदू धर्मात अनेक लाखो देवी देवता प्रत्येक देवांचं एक विशेष महत्त्व असून प्रत्येक देवतेला विविध पदार्थ आणि वस्तू फळ अर्पण केलं जातं त्याचबरोबर अलंकार शस्त्र हे प्रिय आहेत त्याचप्रमाणे प्रत्येक देवाचं खास फूल आणि फळ देखील प्रिय असल्याचं शिवपुराणामध्ये सांगितलं जातं आणि या प्रत्येक फुलाचं आणि फळाचं ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळं महत्त्व देखील सांगितलं गेलं आहे तर त्याच फळांपैकी एक फळ आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ धतुरा असं सुद्धा म्हटलं जात की जेव्हा भगवान असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान शिवशंकरांनी विष प्राशन केल्यानंतर भगवान शिव हे बेशुद्ध झाले होते त्यावेळी सर्व देव आणि दानव चिंतित झाले होते अशा स्थितीमध्ये विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी भगवान शिवाच्या डोक्यावरती भांग आणि धोत्रा अर्पण केला होता तेव्हापासून देवादी देव महादेवांना भांग आणि धोत्र्याचं फळ हे अर्पण केलं जातं आणि देवादी देव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पूजा सामग्रीमध्ये हे फळ खूप खास आणि महत्वाचं मानलं जातं आपण जर या दिवशी या फळासंबंधी हा एक उपाय केला तर साक्षात देवादी देव महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होऊन अखंड स्वरूपात आपल्यावरती त्यांचा आशीर्वाद राहील आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट विघ्न अडीअडचणी अडथळे हे जे आहेत तर ते नष्ट होऊन जातील जर तुमच्या घरामध्ये काही दोष असेल अडचणी असेल यामुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल सतत पैशाच्या आर्थिक अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल कोणतीही तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होत नसेल घरामध्ये सतत भांडण तंटे क्लेश वादविवाद होत असतील त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नसेल तसेच कुटुंबाची प्रगती होत नसेल त्यासाठी तुम्ही हे धोत्राच्या फळाचा जो उपाय आहे तर तो महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छता करून स्नान करून तुमच्या देवघरातील नित्य देवी देवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा जो उपाय आहे तर हा उपाय करण्याला तुम्हाला सुरुवात करायची आहे तुम्हाला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे जर हे फळ तुमच्या घराच्या जवळपास कुठे असेल किंवा काही लोकांना माहिती देखील नाही की हे फळ जे आहे तर ते महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण केलं म्हणून त्यामुळे आता हे आपल्याला फळ सहज कुठेतरी झाडामध्ये शेतामध्ये हे झाड खूप असतात आणि तुम्हाला तिथे मिळून जाईल तुम्ही फक्त आजूबाजूला कुठेही शोधून पहा तर त्या झाडाचं फळ तुम्ही आणू शकता किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिराच्या बाहेर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे देखील उद्याच्या दिवशी हे फळ जे आहे धोत्र्याचं तर ते तुम्हाला विकत मिळून जाईल तिथून तुम्ही हे फळ विकत आणू शकता हे फळ घेताना त्याला दांडी असायला हवी म्हणजे देट असायला हवा देटाच बघून घ्यायचं आहे यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला देवघरासमोर बसून आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आसन आपल्याला बसण्यासाठी घ्यायचं आहे आसनावरती बसूनच पूजा करायची आहे कारण जमिनीवरती बसून पूजा केली तर ती धरणी मातेला समर्पित होते त्यामुळे नेहमी पूजा आपण आसनावरती बसून करावी त्यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल घ्या थोडस एक चमचावर गुलाबजल असेल तर गुलाबजल घ्या त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे हे फळ धुवून काढायचं आहे आणि आता तुमच्याकडे जर गंगाजल किंवा गुलाबजल नसेल तर साध्या पाण्याने देखील तुम्ही हे फळ धुवू शकता यानंतर तुम्हाला थोडस भस्म घ्यायचं आहे आणि त्या भस्मामध्ये हे जे फळ आहे तर ते ठेवायचं थे आहे आणि सगळीकडे तुम्हाला या फळाला भस्म लावून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे भस्म नसेल तर तेव्हा तुम्ही आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्ती लावतो त्याची तो थोडीशी रक्षा घ्यायची आहे आणि ती त्या धोत्र्याच्या फळावरती वरून टाकायची आहे यानंतर काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदूळावरती हे जे फळ आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे यानंतर हे फळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे देवघरामध्ये दे दे। दे शिवलिंग असेल तर त्याच्यासमोर ठेवायचं आहे शिवलिंग नसेल तर फक्त देवघरामध्ये दे तुम्हाला ठेवून द्यायचं आहे यानंतर त्या फळावरती तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओळ घ्यायची आहे आणि दिव्याने आरती करायची आहे यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम एकशे आठ वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे हा मंत्र रोग नष्ट करणारा आहे हा भोलेनाथांचा सर्वात प्रिय आणि आवडीचा मंत्र आहे या मंत्राचा अर्थ असा आहे की मी महादेवांसमोर नथमस्तक होतो आणि या मंत्राचा जप केल्याने शरीर आजारपणापासून मुक्तता मिळते आपले मन घर हे नेहमी शांत राहते घरातील दोष या मंत्रामुळे नष्ट होतात आणि घरात सुख शांती समृद्धी ऐश्वर्य यायला सुरुवात होते यानंतर आपले दोन्ही हात जोडून भगवान देवादी देव महादेवांचं नामस्मरण करून तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी देवादिदेव देव महादेवांना अगदी तळमळीने प्रार्थना करायची आहे यानंतर संपूर्ण दिवसभर हे जे फळ आहे तर तसंच तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे सायंकाळी प्रदोष काळामध्ये हे फळ जे आहे तर ते तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि आपल्या म्हणजे तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल शिवलिंग असेल तर तिथे जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती हे फळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे अर्पण करताना तुम्हाला ओम नम शिवाय हा मंत्र पठण करायचा आहे आणि मनातील इच्छा व्यक्त करून हे फळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे अर्पण करताना या फळाची दांडी ही तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे प्रदोष काळ म्हणजेच सूर्य मावळण्याच्या आधी एक तास अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतर एक तास हा जो कालावधी असो तर याला प्रदोष काळ म्हटलं जातो आणि महाशिवरात्रीची पूजा देखील याच काळामध्ये करणे अत्यंत शुभ मानलं जातो त्यामुळे आपल्याला ही फळं याच वेळेमध्ये शिवलिंगावरती जाऊन अर्पण करायचे आहेत आता सोबतच दुसरा एक लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे तो ही धोत्र्याच्या फळाचाच आहे तर आता ज्यांना खरोखर पैसा येत नाही किंवा आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये स्थिर राहत नाही आपल्याला ते एका धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि ते फळ देखील आपल्याला चांगलं घ्यायचं आहे त्याला दांडी असणार आहे असं फळ घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला शिवलिंगाची विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे अभिषेक करायचा आहे आणि हे धोत्र्याचं फळ तुम्हाला हळदीमध्ये असं पूर्ण बुडवायचं आहे हळदीमध्ये पिवळं करायचं आहे आणि हळदीमध्ये डुबून तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे तिथे बसून एकशे आठ वेळा हा तुम्हाला ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं पठण करायचं आहे शिवलिंगाजवळ तीन वेळा टाळी वाजवायची आहे आणि देवादिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे तुमची जी काही लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे पैशाविषयी इच्छा आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत तिथून आपल्याला परत ते फळ जे आहे तर ते उचलून आणायचे आहे आणि घरी आणल्यानंतर लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधून आपण जिथे कुठे पैसा ठेवतो तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा आपल्या घरामध्ये तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये बांधून ठेवायचं आहे किंवा दरवाज्याला बांधलं तरी देखील चालणार आहे आता हे फळ किती दिवस ठेवायचं आहे म्हणजे पुढची महाशिवरात्री येईल तोपर्यंत आपल्या घरामध्ये असंच राहून द्यायचं आहे ते इकडे तिकडे टाकायचं नाही वरती बांधून ठेवायचं आहे आणि त्याच आपल्याला पवित्र्य सांभाळायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला ते फळ जे आहे तर ते धोत्र्याचं फळ बांधायचं आहे आता हा जो उपाय आहे तर हा शिव महापुराणातील उपाय आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी खरोखर उद्याच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी हा उपाय जो आहे तो रात्री बारा वाजता करायचा आहे परंतु ज्यांना उद्या रात्री बारा वाजता करणे शक्य नाही तर त्यांनी दिवसभरामध्ये मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केव्हाही केला तरी देखील चालणार आहे परंतु ज्यांना जवळ मंदिर असेल किंवा कोणी सोबत असेल तर स्वतःची काळजी घेऊन उद्या रात्री बारा वाजता आवर्जून हा उपाय करून पहा तुम्हाला त्याचा नक्कीच काही ना काही रिझल्ट हा अगदी थोड्या दिवसांमध्ये जाणवायला सुरुवात होईल हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे करून पहा तुम्हाला त्याचे नक्कीच चांगले अनुभव यायला सुरुवात होतील अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी देवादिदेव महादेवांची सेवा करायची आहे मनोभावे प्रार्थना करायची आहे आराधना करायची आहे महादेवांचं नामस्मरण करायचं आहे आपल्याकडून जितकी शक्य होईल तितकी सेवा करायची आहे आणि ज्यांना शिवलीला अमृत या पोथीचं पारायण करायचं आहे तर त्यांनी आवर्जून करा ज्यांना पूर्ण पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी किमान उद्याच्या दिवशी अकराव्या अध्यायाचं तरी पठण आवर्जून करायचं आहे तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी देवाधिदेव महादेवाची आणि माता पार्वतीचं पूजन करायचं आहे सेवा करायची आहे तर हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ हर हर महादेव ओम नम शिव